नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्ह्यात काल रात्रभर आणि अजूनही सुरूच असलेल्या संततधार पावसामुळे जिल्ह्यातील सर्व प्रकल्प भरले आहेत. नदी नाल्यांना पूर आला आहे. अनेक ठिकाणी पुलावरून पाणी वाहत असल्याने रस्त्यावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. लातूर शहराला पाणीपुरवठा करणारे बीडच्या केज तालुक्यातील धनेगाव येथील मांजरा धरण, लातूर जिल्ह्यातील रेणापूर धरण तसेच तावरजा धरण ओव्हरफ्लो झाले आहे. मांजरा धरण शंभर टक्के भरले असून धरणाचे सहा दरवाजे उघडण्यात आले आहेत. पाच हजार दोनशे एक्केचाळीस पॉईंट बेचाळीस क्युसेस पाणी नदीपात्रामध्ये सोडण्यात आले आहे. आज धरणामध्ये गुरुवारी सकाळी सहा वाजेपर्यंत म्हणजे गेल्या चोवीस तासात दोनशे तीन पॉईंट पाचशे बावीस दलघमीने पाण्याची आवक वाढली आहे. रेणापूर मध्यम प्रकल्पही भरला आहे. आज सकाळी स- सव्वा दहा वाजता धरणाचे चार दरवाजे उघडण्यात आले आहेत. एक हजार एकशे सतरा पॉईंट एकतीस पाण्याचा क्युसेस पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आला आहे. तसेच तावरजा मध्यम प्रकल्पसुद्धा रात्री झालेल्या पावसामुळे सकाळी सव्वा आठ वाजे वाजताच्या दरम्यान भरला असून या धरणाचेही द चार दरवाजे उघडण्यात आले आहेत. अकराशे बत्तीस पॉईंट नऊ क्युसेस पाण्याचा विसर्ग नदीपात्रामध्ये सुरू आहे.